खोट बोलायचं नाही. किती किलोमीटर आलो आपण? कसं आलो आपण? अजून येताना चिखल किती होता? एवढ्या गुडघ्या एवढ्या चिखलातनं मोहोळ तालुक्याच्या एका टोकाला असणाऱ्या साबळेवाडी ह्या गावामध्ये ही सगळी मोहोळ शहर व तालुक्यातली ही सगळी तरुण तडफदार तरणी बांड पुरी पोरं या ठिकाणी ह्या साबळेवाडीतल्या गावागावाच्या घराघरामध्ये दोन अन्नाचं घास देण्यासाठी त्या ठिकाणी एकत्र आले. विशेष म्हणजे हातात अन्न पाणी देताना एकानं सुद्धा फोटो सुद्धा साधा काढला नाही. का काढला नाही? तर आपण ह्यांना मदत करून आपण कुणावरही उपकार करत नाही, आपण आपलं कर्तव्य पूर्ण करतोय. जो बळीराजा आपल्यासाठी रात्रंदिवस राबतोय त्या बळीराजासाठी आपल्याला हे करणं हे आपलं कर्तव्य आहे. ऊन वारा पावसाची तमा न बाळगता हा बळीराजा आपल्यासाठी झटतोय. ही सगळी पोरं बघा, ही सगळी पोरं कोण इंजिनियर आहे, कोण डॉक्टर आहे, कोण करोडोंचा उद्योगपती आहे, कोण लाखो रुपये पगार असणारा माणसं आहेत, कोण वकील आहे, कोण डॉक्टर आहे, कोण उद्योजक आहे. ही सगळी मंडळी ही त्यांच्यातले सगळे मतभेद विसरून, जातीभेद विसरून, धर्मभेद विसरून फक्त एका मानवता धर्मासाठी या पूरग्रस्तांच्या मदतीला साबळेवाडीपर्यंत आलेत. तुम्ही बघता इकडं ही सगळं पुराणं वेढलंय, बघल तिकडं पाणीच आहे. सोलापूर जिल्ह्यातल्या मोहोळ तालुक्यामध्ये सीना नदीनं हे रौद्र रूप धारण केलंय, पण प्रशासनाच्या हातात हात देऊन समन्वयानं आपल्या सगळ्या बांधवांना, माता भगिनींना मदत करायची म्हणून ही सगळी मंडळी 4-4 किलोमीटर गुडघ्या एवढ्या चिखलात रेल्वे ब्रिज क्रॉस करून, ओढ क्रॉस करून, वड्यामध्ये दगड टाकून रस्ता तयार करून काट्या कुट्यांमध्ये ही माणसं इथपर्यंत आले. ती फक्त या पूरग्रस्तांच्या प्रेमापोटी त्यांची हाल अपष्टानं बघितल्यानं. सरकार त्यांना मदत देईलच, पण ह्या सगळ्या तरुण तरफदार पोरांच्या आणि ह्या सगळ्या पाण्याच्या साक्षीनं सांगतो, सरकार डोळं उघडून बघा आणि ह्या ज्या पूरग्रस्तांची, त्यांच्या घरांची, शाळांची, त्यांच्या शेताची, त्यांच्या घरादाराची काय अवस्था झाली ही बघा आणि मुक्या जनावरांच्या हाल अपेष्टा बघा आणि जेवढा हात ढिला सोडता येतोय तेवढा सरसकट सोला. ही तुम्हाला दिवस रात्र कष्ट करून, काबाड कष्ट करून, उन्हा पावसाची वादळ वाऱ्याची तमा न बाळगता तुमच्यासाठी दिवस रात्र एक करून तुमचा हात तोंडापर्यंत नेण्याचा हा बळीराजा माझं काम करतोय. त्यावेळेस सरकारनं भरघोस मदत करावी ही या सगळ्यांच्या समोर मागणी करतो. केली पाहिजे का नाही?
त्याच्यामुळं साबळेवाडी आणि आम्ही कालपासून जवळपास 20-25 गावामध्ये ही सगळी पोरं फिरतायत. आम्हाला मदत उपलब्ध करून दिलेल्या सगळ्या बांधवांचं करावं तेवढं कौतुक आणि मानावं तेवढा आभार कमी येतं. आणि 4-4 किलोमीटर हिथं पायपीट करून खांद्यावर बॉक्स घेऊन येणाऱ्या तरुणांचं सुद्धा मानावं तेवढा आभार कमी येतं. हा इतिहास तुम्हाला सगळ्यांना लक्षात ठेवील. हा इतिहास जवा जवा सीना नदीच्या महापुराचा इतिहास लिहिला जाईल त्यावेळेस तुमच्या सगळ्यांच्या मदतीचा हा इतिहास त्यामध्ये सुवर्ण अक्षरांनी लिहिला जाईल. पुन्हा एकदा आता इथं कौतुक कराल तर दुसरं आपलं कोण नाही, परंतु आपण जोरदार टाळ्या वाजवून त्या ठिकाणी आपलंच कौतुक करायचं आहे. ना चिंता ना भय, ना चिंता ना भय.